नमस्कार. मुळशी तालुक्यातील आंबवणे ग्रामपंचायतीच्या सहा सदस्यांनी काही दिवसांपूर्वी एक पत्रकार परिषद घेऊन माजी sarpanch मच्छिंद्रनाथ मच्छिंद्र चंद्रकांत कराळे व विद्यमान sarpanch सीता कराळे यांनी कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला होता. हे आरोप पूर्णपणे खोडून काढताना कराळे दाम्पत्याने सांगितले की आमच्यावर भ्रष्टाचाराचे जे आरोप करण्यात आले ते पूर्णपणे बिनबुडाचे असून आरोप करणारे स्वतःच भ्रष्टाचारी आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. आरोप करणाऱ्यांनी स्वतः आपल्या नातेवाईकांच्या मदतीने आदिवासींच्या देवस्थानांच्या जमिनी बळकावल्याचे प्रताप केलेले आहेत. या सदस्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणे मी बाहेर काढल्यामुळेच ते आमच्यावर सूडबुद्धीने बिनबुडाचे आरोप करीत आहेत, असे उत्तर माजी sarpanch मच्छिंद्र कराळे व त्यांच्या पत्नी विद्यमान sarpanch सीता मच्छिंद्र कराळे यांनी दिले आहे. कराळे यांनी आरोप केला की माझ्या कार्यकाळात तसेच विद्यमान sarpanch सीता मच्छिंद्र कराळे यांच्या कार्यकाळात गावात मोठ्या प्रमाणात विकास कामे केली. गावातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली. अंगणवाडीची कामे केली. अपंगांना मोठ्या प्रमाणात मदत मिळवून दिली. संपूर्ण गावात पक्के रस्ते बांधले. संरक्षक भिंती बांधून नागरिकांनी पडणारी नागरिकांची पडणारी घरे वाचवली. माझी ही विकास कामे सहन न झाल्यामुळे काही सदस्यांनी माझ्यावर भ्रष्टाचाराचे बिनबुडाचे आरोप केले. माझ्यावर आरोप करणाऱ्यांनीच विकास कामे करणाऱ्या कंत्राटदारास लाच मागितली व त्याचा पुरावा देखील माझ्याकडे आहे. आपलं पितळ उघडं पडेल या भीतीने सदस्यांनी माझ्यावर आरोप केले आहेत. उपसरपंच निलेश मेंगाडे याला माझ्यावर आरोप करण्याचा अधिकार नाही, कारण तो स्वतः गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. कामगारांचे पैसे लुबाडण्याचे काम तो करतो. त्यामुळे माझ्यावर करण्यात आलेल्या आरोपात काहीही तथ्य नाही. गावातील जनता पूर्णपणे माझ्या पाठीशी आहे, असेही मच्छिंद्र कराळे व सीता कराळे यांनी पत्रकारांना सांगितले.
एक अं, तिथं शिक्षणा म्हणजे शिक्षकांना पेमेंट भेटत नाही, तुम्ही आम्हाला ते थोडी मदत करा. तिथेही त्यांनी ते पेमेंट दिलं त्यांना, एक चार पाच महिन्यासाठी त्यांनी दिलं. आणि दुसरं बाल आशाघर येथील कपडे मुलांना, गरजवंत मुलं आहेत, बाल आशाघर म्हणजे म्हणजे अनाथ मुलं आहेत, तिथं कपडे वाटप वगैरे करणं हे आमचं नेहमी म्हणजे माझ्या स्वतःच्या खर्चात मी करत राहिलो. आणि बाल आशाघरसाठी खाऊ वाटप, अंगणवाडी लहान मुलांसाठी खाऊ कपाट व खुर्ची देण्यात आल्या. बाल आशाघर येथील जमीन डेव्हलप करून दिली, कारण का ते आदिवासी आपले अनाथ मुलं होती, त्यांना ग्राउंड नव्हता. मी स्वतः मशीन लावून ते माझ्याकडे मशिनरी असल्यामुळे मी करून दिलं ग्राउंड वगैरे. सीसीटीव्ही फुटो फुटेज तिथे त्या बाल आशाघरला बसवून दिले. आदिवासी विद्यार्थ्यांना दसऱ्याला दप्तर वाटप केलं. सं- बाल आशाघरच्या समोरचा आदिवासी समाजातील लोकांना बँजू वाटप, म्हणजे ॲक्च्युली हे अं, शासनाकडनं आलं होतं. हा, तर ते ते
त्या कामाची बिलच काढले नाही तर आरोप कशाचे अं, ठेवण्यात आले माझ्यावरती. आणि ज्यावेळेस त्या कामांची हे चाललं होतं आमचं की काम चुकीचं झालंय. कामच चुकीचं नाही, मी स्वतः ग्रामसेवक आमचे राजेंद्र शिंदे यांना कामाची फाईल स्वतः गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे स्वतः मी त्यांना घेऊन जायला सांगितलं. त्याची तपासणी चालू आहे.
फाईल का फाईल तुम्ही लपवून ठेवली वगैरे असं पण आरोप.
नाही, हा हा खोटा आरोप आहे त्यांचा. फाईल मी स्वतः पाठवली, स्वतः ग्रामसेवकाकडे फाईल स्वतः पाठवून दिली. हा आरोप त्यांचा शाप चुकीचा आहे.
बरं बरं
आदिवासींच्या जाग्यांवर तुम्ही घरं बांधू नये किंवा त्यांना सुविधा करू नाही दिल्या असाही एक आरोप आहे.
पण हा विषय आदिवासींच्या घरांचा वगैरे काही विषय झालेलाच नाही कधी, माझ्यापर्यंत नाही झालेला.
नाही, रस्ता रस्त्या रस्त्याचा जो प्रश्न आहे की तुम्ही रस्ता जो बांधलाय तो पूर्णपणे बांधलेला नाहीये, शिवाय निकृष्ट दर्जाचं काम आहे, शिवाय सरपंचाच्याच घरातल्या एका कंपनीलाच ते कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं, त्याच्यामध्ये फार मोठा घोळ तुमच्याकडून करण्यात आलेला आहे असा त्यांचा आरोप आहे.
हम्म. नाही,
त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
हा, ते हे सांगतील.
शाप हे ते सांगतील.
हा,
हा, मी मच्छिंद्र चंद्रकांत कराळे, सरप माजी sarpanch.
एक मिनिट, तुमचा आवाज येणार नाही.
काही आवाज नाही.
मी मच्छिंद्र चंद्रकांत कराळे, ग्रुप ग्रामपंचायत आंबवणे, माजी sarpanch.
बोला, तुमच्यावर आरोप झाले.
तर हा जो आरोप आहे तुमच्यावर.
हा,
हा, माझ्यावर हे जे आरोप केलेले बिनबुडाचे आरोप आहेत. गेले मी पा माझ्या काळामध्ये पाच वर्षामध्ये माझे गावकरी आहेत ते सांगतील मी काय काम कोणत्या पद्धतीने केलं. गावामध्ये लाईट म्हणा, रस्ते म्हणा, आदिवासींच्या जागेचे घरांवरती छप्पर टाकणे, रोड बनवणे, हे असे बऱ्यापैकी चांगले कामं केलेली आहेत. माझ्या गावामध्ये सात ते आठ किलोमीटरवरनं मुलं शाळेत येतात, तर त्या मुलांसाठी मी स्कूल बस पहिले घेतली, माझ्या मित्राच्या एका निधीतनं घेतलेली आहे. त्यानंतर दुसरी, कोरोनाच्या काळामध्ये माझ्या गावामध्ये ॲम्ब्युलन्स नव्हते, पण मी एक माझ्या मित्राकडनं एक एकोणीस लाखाची ॲम्ब्युलन्स घेतली. त्यानंतर जिल्हा परिषदची एक वीस लाखाची ॲम्ब्युलन्स आमच्याकडं मी माझ्या प्रयत्नातनं आणली. आणि गाव ॲक्च्युली कोरोनामध्ये कोरोनाच्या संकटात असताना मी स्वतः माझ्या खिशातले पाच लाख लावले, बाकीच्या माझ्या मित्रांकडनं घेऊन बाराशे कुटुंबांना चांगल्यापैकी सामान परचेस करून दिले.
बरं, तेच तुम्ही इतर सदस्यांनाही विश्वासात घेत नाही, कुठलाही ठराव किंवा एखादा डिसिजन गावाच्या संदर्भात घ्यायचा असेल तर हे असाही आरोप झालेला आहे. काय वाटतं तुम्हाला, हा आरोप योग्य आहे?
हा हा आरोप अति जसं खोटा आहे आणि त्यांना खोटं बोलून ते काही दुसऱ्याची बदनामी करत आहे, हा असा काही घडलेला नाही.
का तुमच्यावर आरोप होत आहेत किंवा तुम्ही पैसे खाल्ले का बांधकामामध्ये, रस्त्याच्या कामामध्ये, हा असा आरोप का तुमच्यावर होतोय, कशामुळे?
मला एक सांगा, त्यांची जर मानसिकता जर चांगली नसेल, चुकीचे आरोप करून माझ्या गावाला विचारा, प्रत्येक गावामध्ये आठ ग्रामपंचायत, आठ आठ ग्रुप ग्रामपंचायत, आठ प्रत्येक गावात जाऊन चौकशी करा मच्छिंद्राने काम कसं केलं, काय केलं, चांगल्या पद्धतीने केलं. आणि आता जे म्हणतात ना नांदगावच्या कामाच्या संदर्भामध्ये, याला कायदेशीर ऑर्डर दिलेली सगळं काय आहे, फक्त त्याच्यामध्ये वाढीव मुदत त्यांनी घेतलेली नाही.
बरं.
पण ॲक्च्युली त्यामध्ये ग्रामसेवक शिंदे त्यांनी जाऊन जाग्यावरती ती पाहणी केली. त्या त्या तत्वापूर्वी पहिल्या त्या रस्त्याचं माझ्या काळामध्ये खडीकरण झालेलं होतं. खडीकरण झाल्यानंतर त्यावरती कॉन्क्रीटकरण थोडं चालू होतं. थोडं चालू असल्यानंतर थोडं पाऊस चालू झाला आणि थोडा निधीचा प्रॉब्लेम झाला की बाबा निधी नाही. मी स्वतः म्हणलं की बाबा माझं पद रिक्त होणार आहे. मी त्या कॉन्ट्रॅक्टरला म्हणलं तू नवीन प्रशासनाच्या काळात तुला होत असेल तर नाही तर नवीन तुझ्या हे घेऊन तू तुझ्या पद्धतीने काम कर.
बरं, तो त्यांनी जेव्हा प्रेस घेतली दोन दिवसांपूर्वी, त्यानंतर काही त्यांना धमकवण्याचा काही फोन येतात असं त्यांचं म्हणणं आहे. हे कितपत खरं आहे?
बरं, हे हे ऍक्च्युली त्यांनी जर असं त्यांना धमकवलं वगैरे असेल तर त्यांनी प्रूफ दाखवा मला, मी धमकवलंय किंवा काय केलंय ते प्रूफ दाखवा. मग मी त्यावरती म्हणेन की बाबा हे त्यांच्या नातेवाईकांना जरी फोन केले असेल तरी त्यांनी मला दाखवून द्यावा की बाबा मी या नातेवाईकाला फोन केलाय, मी त्याला धमकवलंय किंवा असं काय, असे काही काही घडलेलं नाहीये.
नातेवाईकांना फोन केले म्हणून तुम्ही त्यांच्या.
बरं, तुमच्यावर हे सगळे आरोप होत आहेत, तुम्ही म्हणताय की खोटे आहेत, या संदर्भात तुम्ही काही मानहानीची याचिका किंवा वरिष्ठांसोबत काही असं काही करणार आहात? तुम्ही दोघंही, तुम्ही sarpanch पदावर आहात,
हो क- हो करणार आहे, करणार आहे
आम्ही ऍक्च्युली पवड पोलीस स्टेशनशी चर्चा चर्चा केलेली आहे
आणि केलेली आहे.
केली आहे.
हो.
की बाबा असं असं आहे, माझ्या खोटा आरोप केलेला आहे, तर मला त्याच्यावरती कायदेशीर बाबीने त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे.
ठीक आहे.
ताई, एक मिनिट हं.
हा,
जो मा माझ्यावरती सव्वीस लाखाचा आरोप केलेला आहे, ह्याला सत्तावीस लाखाचा, त्या सहा सदस्यांनी उपसरपंच मिळून ह्या लोकांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला अज्ञातस्थळी बोलून धमकी देऊन सहा लाख आम्हाला द्या आणि अं, नाहीतर अं, सहा लाख आम्हाला दिले तर ही फाईल खाली जाऊ देणार नाही.
सत्तावीस लाख.
मी स्वतः माझ्या लक्षात आल्यानंतर, त्यांनी धमकवल्यानंतर, सहा लाख मागितल्यानंतर मी स्वतः ती फाईल गट विकास अधिकारी, कार्यकारी मुख्य अधिकाऱ्यांकडे पाठवलेली ग्रामसेवकाच्या याने. मग हे सहा लाख जे मागत होते, हे हा त्यांचं हे नाही का?
त्याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे?
हो, आहे ना माझ्याकडे हे.
नंतर.
हा आहे ना, ऐका.
केला का?
बघा, तुम्ही मागं म्हणले होते ना, तसं वाटलं गायडन्स आहे, ॲडव्हान्स होतो. बघा.
कुठल्या विषयावर बोलला?
मालेगावचं होतं.
साडेसात.
नाही.
मग
ठरलं होतं आपलं किती पर्सेंटेज ते.
केव्हा ती लिगली कामं ते पासून झालेली लिगली कामं ते आपल्या त्यात आम्ही काय बोलणार पण नाही.
चला, येऊ का मग?
लास्ट बोलू तुम्हाला पास करून टाका.
मग जाऊ.
जाऊ द्या मग.